आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
सकळई तीर्थ घडती एक वेळा आणि चंद्रभागे डोळा. जसं हे खरं आहे तसं हे खरं आहे. तुका म्हणे देवा आणि त्यांची केल्या पावे. तुम्हाला दोन पुरावे दिले. तसं या संतांची जर सेवा केली ती सेवा देवाची नसून ती सेवा संतांची, संताची सेवा देवाची. त्याला उदाहरण ऐका, तुम्ही शेतकरी आहेत, मी शेतकरी माणूस आहे. पाळी घातली जर रुटर केलं, त्याच्यामध्ये जर बी टाकलं, पाणी जर पडलं तिथे बी राहत नाही. बीजची होय तरू ज्ञानोबाराय म्हणतात. त्या बियाचं काय होतंय? झाड होतंय, झाडात रूपांतर होतंय. तसं महाराज म्हणतात चिंतने चिंतने रूपता देव पहावया गेलो आणि ते ते देवची होणी ठेलो. मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता. म्हणून तुका म्हणे देवा आणि त्यांची केल्या पावे सेवा. ही घडत आहे. म्हणून ही मोतीराम महाराज मारुतराव महाराजांची सेवा आहे. म्हणून उदार अंतकरणानं या अशा आर्थिक दृष्टीमध्ये तुम्ही अशा वातावरणामध्ये या भाद्रपद महिन्यामध्ये उदार अंतकरणानं कार्यक्रम करता, त्याबद्दल माझ्याकडे शब्द नाहीत वर्णन करण्याची. खूप कोटी कोटी धन्यवाद. बघा ना एवढा समाज, आता एवढा समाज एकत्रित आणायला, एवढे वाघ बहादर वीर शूर आणायला काय खर्च येईल आणि एवढे 2 तास माणसं सांभाळायला काय येईल? आमदार खासदारला किती खर्च येईल अंदाजा? चर्मन अंदाजा किसनराव किती?
5 लाख.
मग मला 5,000 का देत नाहीत? एक उदाहरण हो, देऊ नका पण उभं म्हणायलो. हे बाय सोपं नाही महाराज, एवढे माणसं ताणून ठेवणं म्हणजे एकही माणूस उठलत नाही. बघा चालेल उठ सध्याच्या काळात. हे आमचं काहीच नाही हो, हे महाराजांच्या सेवेचं आहे. मी आणखी गाथा वाचला नाही, ज्ञानेश्वरीचं पारायण केलं नाही, धूप आरतीला राहत बी नाही, काकडा तर मला माहीत बी नाही. पण असं रगड दुकान चाललंय, खायलाही कमी पडना, खिसाही उतरना, डायरीतले नियमही कमी होईना. सध्याच्या काळामध्ये एवढा विचित्र माणूस. ह्या जुन्या गावात काहीच नाही. काल्याचं कीर्तन होतं. मी मला इकडं काला देतेत मला माहीत नाही, पण आमच्या इकडं मी म्हणलं काल्याच्या कीर्तनाला दक्षिणा देऊन पाया पडते. एक बाई म्हणली चिल्लर नाही, म्हणलं मनी दे. लबाड नाही हो त्या बाईनं 2 सोन्याचे मनी दिले. मी असा बोलणार माणूस. आणि सका कृपावंत साळुंकी मंजूळ बोलत असे आणि शिकविता धनी. ही जे ऊर्जा आहे, ही जी ताकद आहे, ही आमची नाही, ही ताकद गादीची आहे. ही पहिल्या तपश्चर्येची ताकद आहे. तुम्ही एवढे जे बसता हे आमचं काहीच नाही त्या पिठावर गुट्या. नाही तर आमचा समाज असतेच किती महाराज, 200 घरात एक गोसायाचं घर, पीठ मागत आहे आणि अर्ध्याचा गांजा आवडतंय. खैराली बेश्रमाच्या फोकानं झोडपाय.
आणि मला जर मारोतराव महाराज जर भेटले नसते तर मला खळेच मागावं लागलं. खळे फुकट कोणी देईना, ढकला कंस. ही फजिती आहे महाराज. हा कवतिक वाटे झाले या नाम मंगलाचे ते गुणे. समजा आम्ही जर मारोतराव महाराजांच्या पायाखाली आमच्या जर चमडा जर काढला कातड्याचा त्याच्या खाली पायवान जरी केलं तर आमचा उपकार त्या ठिकाणी फेटणार आहे. काय द्यावे याशी ठेविता हा पायी जीव थोडा.
जीव थोडा.
म्हणून तुम्ही महाराजांचे पायीक आहात. महाराजांचे पाय या जमिनीला लागलेले आहेत, मातीला, म्हणून ही उंची आहे. महाराजच्या काळात रात्रभर आम्ही पाहिलो, म्हणून हे जे आहे ना हे सगळं महाराजांचं आहे. हे प्रतीक, हे तरुणाला जे ऊर्जा आहे ही मानसी नाही, ही महाराजांची. म्हणून 10:30 वाजलेत. झालेली सेवा मोतीराम महाराज, श्री गुरु मारोतराव महाराज, वडीलधारी तुम्ही मंडळी, तरुण नवयुवक मंडळ, काही जर शब्द गेला असल सलगीच्या उत्तरान तो का म्हणे हे जुने गाव आहेत गंगेच्या कडीचे, म्हणून मी पदर घेतो, लई गडगड गिळतो, नाही तर काही गावाला गेल्या का उभा धिंगाणाच.
क्षमा करा.
पण हे आकार गाव, हे गाव कसे डीएड करून सीईटी केलेले गाव आहे. कारण आज काही गावांना मोतीराम महाराजांची घोंगडी, मोतीराम महाराजांची गादी, मोतीराम महाराजचा पलंग आहे का नाही? त्या गादीवर, त्या पलंगावर आणखी लोक बसत नाही, त्याला शिवित नाही. ह्या दसऱ्याची त्या दसऱ्याच्या सोहळ्यामध्ये एवढं पावित्र्यपणा राखणारे आपण हा परभणी जिल्हा आहे. ही गरज आहे, ही आमच्याकडे भान आहे, कळाला का? म्हणून हे झालेली सेवा सगळ्याच्या चरणी समर्पण. संप्रदायाच्या प्रमाण ठोब्बा रुक्माई लागलीच माऊलीचं भजन. शेवटची चाल द्यायची का नाही? एक द्यायचीच म्हणा, बहु द्याच, कोणी उठू नका. काही आणखी टायमाच्या पुढे गेलो नाही, आणखी 20 मिनिटं मला टाईम आहे. हे लबाड नाही. हे गंमत कशी आहे बघा, सगळ्या जेवणामध्ये मीठ लागत आहे, तसं माझं कीर्तन नाही हो, ते मीठ आहे, कशाला लागत? आणि मीठ नसेल हे प्रमाण नाही. हे पहा, ज्यात नसेल लवण रुची ने देते अन्न. म्हणजे ज्या जेवणा स्वयंपाकात मीठ नाही ते स्वयंपाक गोड लागत नाही. हे मी जे आहे म्हणजे माझा पदार्थ नाही, एक स्वयंपाकातलं काय आहे मधु, मधु म्हणजे मीठ, कळाला का? म्हणून ठोब्बा रुक्माई. नंतर मोठ्यांचे कीर्तन आहेत खूप, रात्रभर समारोप आपले माऊली महाराज मुडेकर मालक. या पहा 10 लाख सोहळ्यामध्ये आई वडिलाचं दर्शन घेऊन खांद्यामध्ये गळ्यामध्ये टाळ घेणारे महाराज फक्त मुडेकर महाराज आहेत.
कळालं ना? 10 लाख सोहळ्यामध्ये मी स्वतः डोळ्यानं बघतो. हा, काही माणसं जित्यापणे महाराजा मायबापाला मानिना. हा, आणि मेल्यावर मग तेरवी, मग आम परभणीहून रती आलाय आणि मला म्हणावं लागले तो बाप चांगला आहे, नाही म्हणावं तर पैसे देत नाही. काय बुरे कुकुर हे सोपं नाही महाराज, म्हणून त्याचं प्रत्येक आहे. म्हणून सगळ्याला सांगायला कोणाही उठायचं नाही, हालचाल करायची नाही, चांगल्या पद्धतीने झाला 15 ते 20 मिनिटात समारोप. म्हणून ठोबा रुक्माई माऊलीचं भजन शेवटची एक चाल. तरी मोतीरामजीला म्हणलं मग नका ना कीर्तन काय करायचंय, बस झालं 2-3 वर्ष. नाही म्हणले तुम्ही करा, आणि तुमच्या माघारी जर तुम्ही गेलेत तुमच्या गादीवाल्याला सांगा माहेरला जाय म्हणून. आमची गादीचं भांडणं होणार नाही, उगं म्हणायलो काला का आमची गादी नाही, पण बरं उगं म्हणलो सहज. मी सहज बोलत असतो. काल एका गावात असंच म्हणलं वा तेरवीचं कीर्तन राहिलेलं दुसऱ्या तेरवीस सांगू. बुवा आई म्हणली मेल्या असा म्हणालास म्हणली, एक म्हातारा मेलं तर गाव रडलं आणि आधी कोणाला मारतोस तर म्हणली गोसाया. मी सहज बोललो, कळाला का? मला वळण लागले, पडले वळण, असं सहज बोललो, कळाला का? म्हणून काही तसं बोललो नाही. तुम्ही जुने माणसं आहेत हे मला लई भान आहे. हे बा मी जगाला भेट, जगाला कोणालाच भेट नाही, पण पूर्णा तालुका पालम जिल्हा याच्या पुढे पाऊलच टाकीत नाही. हा, नाहीतर की नाही अशोकराव चव्हाणासारखे आहेत ना, हे गप बशीत हो साहेब, गप कीर्तन कळाले ना, पण इथं ना गप बोक्या निघाला की उंदराची कीर्तन कळालं ना. का रे का गावात म्हणले एकलं येऊन एवढं ताब आले आपल्याला, हे गोसाई एवढ्याच्या पुढे काय करणार आहे? म्हणलं अंगावर येऊन बघ, पडड्या पडड्या चावतो. कळालं ना? म्हणून ठोपा रुक्माई आणि माऊलीचं भजन शेवटची एक चाल. विठोबा.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.